स्टेशन हद्दीत जळोची रोडवर 9 तारखेला रात्री 9च्या सुमारास फिर्यादी हे जयशंकर पानशॉप येथे थांबले असताना आरोपी जयेश माने आणि प्रथमेश बाळू गवळी आणि इतर काही आरोपी होते. ते एका ठिकाणी वाढदिवस साजरा करून आले होते आणि त्याच्यामध्ये हा जो पहिला एक वाघमोडे म्हणून आरोपी होता, गणेश वाघमोडे, याचा मर्डरमधले हे 302मधले हे आरोपी आहेत. आणि तो आम्हाला त्यावेळेस का मारला होतो, तो आमची माफी माग त्यावेळेस, आता तू माफी माग असं एक जण म्हणाला, दुसरा म्हणला ह्याला माफी मागू नको, माफी मागायला लावू नको, ह्याला संपू म्हणून त्यांनी कोयत्याने त्याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केला, कोयत्याने वार करून. त्याबाबत गुन्हा दाखल होता आणि ते आरोपी सगळे फरार होते. ते फरार आरोपी असताना आम्ही SP Shri Sandeep Singh Gill साहेब, ॲडिशनल SP Ganesh Biradar साहेब, DYSP Sudarshan Rathod साहेब आणि LCB PI Shivenkar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपास केला. LCBचं पथक आणि बारामती तालुका पोलिसांचं पथक यांनी काल रात्री अहिल्यानगरमधून हे आरोपी ताब्यात घेतलेत. आम्ही आता 2 आरोपींना अटक केलेलं आहे. पुढील तपास आमचे PSI Kadam करत आहेत.